जय शहाजी राजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदवी स्वराज्य. मी सुचेता जयश्री विजयकुमार भिसे आज तुम्हा सर्वांसमोर शिवविचारांचा जागर करण्यासाठी आले. खरं तर आपण प्रत्येकजण शिवजयंती आली किंवा राज्याभिषेक सोहळा आला की प्रत्येकजण महाराजांची आठवण काढतो. आजही आपण 450-300 वर्ष झाली तरी सुद्धा महाराजांचं नाव का घेतो? तर महाराजांचे विचार चांगले होते म्हणून. महाराजांचं कर्तृत्व नक्कीच चांगलं होतं, पण त्यापेक्षा त्या कर्तृत्वाला जोड होती ती त्यांच्या विचारांची. आणि म्हणून मला महाराजांच्या कर्तृत्वापेक्षा विचार हे जास्त महत्त्वाचे वाटतात. माणूस कुठलाही जन्माला आला तर तो काही ना काही कर्तृत्व करतोच. आंधळा म्हणून जन्माला येऊ द्या, लुळा जन्माला येऊ द्या किंवा आपल्यासारखा धडधाकट जरी जन्माला आला तरी सुद्धा तो काही ना काहीतरी काम करतोच. आणि ते काम करण्यामागची प्रेरणा त्याला कोण ना कोण देत असतं. पण हे सगळं काम करत असताना त्याच्या मनातले विचार किती श्रेष्ठ आहेत किंवा त्याच्या मनातले विचार कसे आहेत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला 1630 साली आणि या 1630 सालची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यात खूप मोठी तफावत आहे. त्यावेळेसची महाराजांपुढे जी संकटं होती ती संकटं आणि आत्ताची संकटं यात जमीन आसमानाचा फरक आहे. पण तरी देखील महाराजांचे विचार किंवा महाराजांची विचारसरणी ही इतक्या वर्षानंतर देखील आत्ताच्या युवकांना मार्गदर्शक का ठरावी लागते? कारण महाराज तसे विचार हे स्वतःमध्ये पेरत होते, फक्त बोलून नाही तर ते विचार स्वतःमध्ये आचरणात आणत होते. नाहीतर आजकालची युवा पिढी काय करते, मित्रमंडळींमध्ये काहीतरी चर्चा चालू असेल तेव्हा काहीतरी एखादं वाक्य बोलून जातात आणि नंतर त्यांच्या सुद्धा लक्षात राहत नाही की आपण काय बोललोय आणि ते पूर्ण करायचं तर लांबचीच गोष्ट आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वीचं उदाहरण घ्या, महिलांवरती इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, बलात्काराच्या घटना आपण वारंवार ऐकतो. दर 2-3 दिवसाला पेपरमध्ये बलात्काराची घटना कुठे ना कुठे दिसायला मिळेल तुम्हाला. पण त्यावर युवक म्हणून, युवक म्हणजे मी स्पेसिफिकली कुठल्याही मुलांना किंवा मुलींना असं म्हणत नाही, युवक म्हणजे सगळी तरुण पिढी, तर यांचं काम काय? कुठल्याही चौकात आपल्याला जर एखाद्या मुलीवर एखादा व्यक्ती जर वाईट नजर ठेवतोय हे आपल्याला समोर दिसतंय आणि आपण त्याला प्रोत्साहन देतोय किंवा आपण त्याला तिथं अडवत नाहीये, हे आपले विचार आहेत. जर महाराजांना असाच महाराष्ट्र अभिप्रेत असेल तर महाराजांनी एवढे दिवस का कार्य केलं आणि स्वराज्य कशासाठी निर्माण केलं? स्वराज्य निर्माण करण्यामागचा 2-3 उद्देश होते. त्यातले महत्त्वाचे मला वाटणारे उद्देश म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं, दुसरं म्हणजे आया बहिणींची अब्रू वाचवणं आणि तिसरं म्हणजे आपला मराठा समाज हा एकत्र करणं. आता हा मराठा समाजामध्ये भरपूर लोक येतात, असं नाही की कुठली स्पेसिफिक जात येते.
पण तरी देखील महाराजांनी कधीही कोणाला एकट्याला घेऊन केलं का हो? नाही. महाराजांना जिथं चुकीचं दिसल तिथं महाराज स्वतःहून उभे होते. आणि आजकालचे युवक काय करतायत? काहीतरी वाईट घटना झाली की इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप स्टेटसला ठेवलं म्हणजे संपला विषय. आपण म्हणजे लय मोठं काम केलं असं वाटतं. पण खरं तर हे विचार आपण मनात का नाही रुजवत आहेत? आत्ताची पिढी नक्कीच सोशल मीडियाच्या आहारात जाऊन किंवा पाश्चात्य संस्कृतीमुळे थोडीफार वेगळ्या वळणावर जातीये. मी मान्य करते की वेगळं वळण थोडंफार आपण घ्यायला हवंय, नाही म्हणत नाही. पाश्चात्य संस्कृती ही पूर्णपणे चुकीची आहे असं मी म्हणत नाहीये, पण त्या संस्कृतीतून आपण काय घ्यायला हवंय आणि आपली संस्कृती त्यांना किती द्यायला हवी आहे हे आपण सर्वांनी ठरवायला हवंय की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचंच उदाहरण घ्या की महाराजांनी राज्याभिषेक ज्यावेळेस त्यांचा झाला तेव्हा राजव्यवहार कोश निर्माण करून घेतला होता. का? तर आपली मराठी भाषा समृद्ध व्हावी या उद्देशाने. त्याचबरोबर राज्याभिषेकाच्या वेळेस महाराजांनी शिवशकाची निर्मिती केली होती. का? तर आपली मराठी संस्कृती असणारी आपली मराठी तिथी जी आता लोक सर्रासपणे विसरत चालले, लोकांना फक्त तारीख आणि सण एवढ्या पुरतंच आपली मराठी परंपरा आठवते. ती परंपरा, ती संस्कृती जपली जावी यासाठी महाराजांनी शिवशकाची निर्मिती केली. पण ते शिवशक किंवा तीच मराठी संस्कृती आज कुठेतरी दुसऱ्याच पाश्चात्य संस्कृतीकडे तर पळत चाललीये, पण साध्या त्या आपल्याच लोकांना माहिती नाहीये आज कुठली तिथी आहे. ही तिथी तर जाऊ द्या, आज कुठल्याही दिवसाची दररोजची तिथी वेगवेगळी असते. काही दिवशी एकच तिथी 2-3 दिवस असते, एका दिवशी 2 तिथी सुद्धा असतात. मी मान्य करते की दररोजच्या तिथी आपण लक्षात ठेवू शकत नाही, पण आपले सणवार हे तारखेवर ठरले जातात का? नाही. आपले जे काही सणवार आहेत पूर्णपणे आपले हिंदूंचे म्हणा किंवा कुठलाही धर्म असू द्या, त्यांचे त्यांच्या वैयक्तिक कॅलेंडरनुसार ठरलेले जातात. उदाहरणार्थ आपली तिथी दर्शिका असते आणि त्यानुसार आपले सण समारंभ किंवा कार्यक्रम ठरले जातात. इतकंच काय तर आपल्या घरात कोणाचं लग्न असेल, सत्यनारायणची पूजा ठेवायची असेल, काही कार्यक्रम करायचा असेल तर पहिलं काय करतात, ब्राह्मणांकडे जाऊन मुहूर्त काढतात. मुहूर्त काढतात म्हणजे काय करतो आपण की मराठी तिथी शोधतो की जी चांगली आहे. मग हे सगळं करताना आपल्याला मराठी तिथी आठवते आणि मराठी सण समारंभांच्याच वेळेस आपण तारखेचा उल्लेख करतो आणि कुठेतरी आपल्या संस्कृतीला मागे टाकून जातो. खरं तर गणपती बाप्पाचा हा उत्सव इतक्या मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, पण हा उत्सव भाद्रपद महिन्यात येतो हे सुद्धा आजकालच्या पिढीला माहिती नसेल. भाद्रपद महिन्यात येतो हे तर जाऊ द्या, आपले मराठी महिने किती आहेत किंवा कोणते आहेत हे सुद्धा आजकालची पिढी विसरून चालली. खरं तर आजकालच्या लहान मुलांमध्ये आपण मराठी संस्कृती, मराठी परंपरा, मराठी माणसाच्या किंवा मराठ्याच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना त्या मनात रुजवायला हव्यात. महाराजांचा पराक्रम किंवा इतर अन्य महापुरुषांचा पराक्रम इतर देशातल्या लोकांचा पराक्रम, आपल्या शाळेतला अभ्यासक्रम, हे सगळं तर आपण शिकवतच राहणार आहे, आयुष्यभर त्यांना ते ज्ञान मिळणार आहे. पण ही जी मराठी संस्कृती किंवा आपले जे महत्वाच्या परंपरा किंवा संस्कृती आहे, ह्या त्यांना मोठं झाल्यावर कळणार आहेत का? मोठं झाल्यावर कळेल ते कशा आहे, फॅशनच्या दृष्टीने ट्रेंड म्हणून त्यांना समजत. पण हे ट्रेंड म्हणून जर त्यांना समजणार असेल ना तर काही सुद्धा अर्थ नाहीये. चौका चौकात गल्ली गल्लीत 2-3 गणपती बाप्पा उभे राहतात, पण ते गणपती राय उभे राहण्यामागं लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस सार्वजनिकपणे गणेशोत्सव साजरा करायचं ठरवलं, आता या वादात नाही पडत की लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा सुरुवात केली की भाऊसाहेब रंगारींनी, पण जेव्हा कधी त्यांनी सुरुवात केलेली असेल तर त्यामागे त्यांचं उद्दिष्ट काय असेल की आपली लोक एकत्र यावीत. आणि आज काय होतंय की ठराविक तीच तीच लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. दुसरं मंडळ झालं लगेच तिकडं दुसरी लोक, तिकडं आधीच्या मंडळाचा काही मागोसाच नसतो, त्या लोकांना तिकडे एंट्री नसते किंवा तिकडे ते आले तरी चढाओढ असते त्यांच्यात. पण हे न होता गणपती बाप्पाचा उत्सव आपले मराठी माणूस एकत्र येण्यासाठी, आपली परंपरा संस्कृती जपण्यासाठी जितक्या पद्धतीने आपण करू ना तितकं आपल्यासाठी देखील चांगले. पुढे आपल्यावर कोणी जर अन्याय झाला, आपल्यापैकी कोणावरही काही अन्याय झाला, आपलाच जर समाज एकत्र नसेल तर आपण का म्हणून कोण त्याच्या मागे उभं राहील बरं? आता तुमच्याच घरातलं उदाहरण घ्या. तुम्ही एखाद्या घरात काहीतरी वेगळा निर्णय मांडला आणि तो तुमच्या घरातल्या फक्त एखाद्या व्यक्तीला पटला, पण तेच जर तुमचं घर पूर्ण एकत्र असेल, तुमच्या घरातल्यांचे विचार एकसाथ असतील, एकसंध असतील, तर असं होईल का की तुम्ही एखादा विचार जरी तो वाईट असला किंवा कसाही असला तर त्याच्यावर प्रत्येक जण विचार करतील आणि तो विचार करण्याची प्रेरणा ती कशात नाही येते तर एकत्र येण्यातून. आणि तो सण एकत्र यावा किंवा प्रत्येक समाजातला माणूस, मग असं नाही की घरातलाच किंवा सोसायटीमधलाच, प्रत्येक घराघरातला, प्रत्येक या पृथ्वीवर जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा एकसंध राहावा या दृष्टीने हे सणसमारंभ सोहळे साजरे करायला हवेत. गणपती बाप्पाच्या चरणी आपण खूप काही मागतो. काही जण वैयक्तिकरित्या स्वतःसाठी काहीतरी मागतात, काही जण आपल्या कुटुंबासाठी मागतात, काही जण आपल्या प्रियजनांसाठी मागतात. पण हे सगळं करत असताना आपण ज्या समाजात राहतोय, आपण ज्या समाजासोबत जोडले जातोय याचा विचार कोणी करतोय का? नाही. पण हेच सगळं करत असताना आपण मुळात आपण जन्माला आलोय ते म्हणजे समाजाचं काहीतरी देणं घेऊन. समाजात आपण याच ठिकाणी विशिष्ट ठिकाणी जन्माला का आलो किंवा आपल्या मागे किंवा आपले आई वडील याच स्पेसिफिक ठिकाणीच का असतील, या मागेही काहीतरी प्रयोजन असेल ना. मग त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या विचाराने तरी आपण प्रत्येकाने त्या समाजासाठी काहीतरी करायला प्रयत्न करायला हवा.
गणपती बाप्पाला आपण बुद्धीची देवता म्हणतो. ही बुद्धी फक्त अभ्यास, आपला जो शालेय अभ्यासक्रम आहे, महाविद्यालयीन अभ्यासक्रम आहे, याच्यापुरतीच मर्यादित आहे का बुद्धी? माणुसकी नावाची गोष्ट जी सध्या आपल्याला बघायला सुद्धा मिळत नाहीये. एखादा चौकात जर ऍक्सिडेंट झाला तर त्याला मदत करण्यापेक्षा त्याचे फोटो व्हिडिओ काढून व्हायरल करणारी पिढी आहे आजची. आणि यात मी असं म्हणणार नाही की पूर्णपणे तरुणच यात सामील असतात, तरुण देखील यात सामील असतात, वयोवृद्ध देखील त्यात सामील असतात आणि या सर्वांचंच अनुकरण करणारी लहान पिढी देखील पुढच्या काळात येणारी कशी असेल याचा आपण विचार तरी करू शकतो का? जर आत्ताच ही परिस्थिती असेल, त्यांच्या डोक्यात जर आत्ताच हे खूळ बसलं की नाही एखादा पडलाय रस्त्यावर, त्याला मदत नाही करायची, त्याचा फोटो काढायचा, इन्स्टा फेसबुक या सोशल मीडियावरती टाकायचा, झालं. इथून पुढे ते काय करणार? त्यांच्या घरातला जरी एखाद्या वेळेस काही दिवसांनी अशी परिस्थिती येईल ना की स्वतःचा बाप समोर मरताना दिसेल, पण तरी लेक पुढे जाणार नाही, तो फोटो काढून आधी सोशल मीडियावर टाकल आणि मग मदत करायचा वगैरे विचार करेल. मदत करायला पुढे होईल हे नाहीच, पण विचार करेल फक्त. ही परिस्थिती खरंच पुढच्या येणाऱ्या काळासाठी खूप आपल्यासाठी भयानक आहे. जितका विचार करायला जाऊ ना, प्रत्येक घटना आपल्या समोर आल्या ना की प्रत्येक घटनेच्या मागे इतके काही ना काही निष्कर्ष निघतात आणि समोरची पिढी इतकी वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागेल ना. काही वेळेस असं व्हायला बसलंय की माणूस माणसाला विसरत जाणार आहे. घरात आत्ता सुद्धा तुम्ही बघत असाल, मुलगा आई बापाला किंमत देत नाही, आई बाप मुलाला किंमत देत नाही, मित्रमैत्रिणीला किंमत देत नाही, नात्याची काही सुद्धा व्हॅल्यू राहिलेली नाहीये. पण या सगळ्या गोष्टीत आपण बाप्पाला काय मानतो? माता पिता सगळं काही मानतो. आरतीमध्ये देखील आपण तो उल्लेख करतो की बाप्पा तू आमचं सर्वस्व आहे. मग तर बाप्पाला आपण सर्वस्व मानतो तर आपल्या घरातल्या आपल्या आसपासच्या लोकांना आपण सर्वस्व का मानू शकत नाही? आपण कोणासाठी तरी काहीतरी खर्च करावा अशी उद्देश नाहीच आहे. पैसे दिले तरच समोरचा माणूस आपल्याकडे येतो, हा मेन जो आपल्या समाजात जो विचार रुळलाय ना तो सगळ्यात पहिल्यांदा आपण भेदायला हवाय. माणसाने माणूस पण जपता येतं हा विचार जेव्हा आपण माणसांमध्ये रुजवू ना, आणि तो फक्त रुजवायचा नाही, मनापासून रुजवू ना, त्यावेळेस खरं कुठंतरी गणपती बाप्पाला सुद्धा समाधान वाटेल की नाही राव, हे गणेशोत्सव साजरा करतायत तितकंच त्यांच्या मनात मी सुद्धा आहे. आपण नकळतपणे असं म्हणतो, आपल्या घरातले जर एखादे कोणी एक्सपायर झालेले असतील मोठे, तर आपण एखादं काहीतरी काम करत असताना सहजपणे म्हणतो, एखादं चांगलं काम जर झालं आपल्याकडून तर आपल्या घरचे सहजपणे म्हणतात आज ते असले असते त्यांना किती खूप छान वाटलं असतं, ते वरून बघत असतील त्यांना सुद्धा आनंद होत असेल. पण तेच कार्य आपल्या समोरच्या माणसांना चांगलं वाटतंय का याचा विचार करा. वागणूक फक्त वाईटच असते असं नाही, प्रत्येकाच्या वागण्यात काहीतरी त्याचा दृष्टिकोन असतो.
कोणीही विचार न करता वागत नाही. भले एखादा रागीट असेल, त्याचा राग सुद्धा काहीतरी कारणामुळे असतो. हा काही वेळेस अचानकपणे होतो, पण तरी देखील त्यामागं काहीतरी कारण असतं. आपल्या हसण्यामागं देखील कारण असतं. विनाकारण कोणी हसलं तर आपण सहजपणे त्याला वेडा म्हणतो की नाही? मग त्या पद्धतीने आपण जगतोय, वागतोय, मग त्यातून काहीतरी समाजाला काहीतरी अभिप्रेत व्हायला हवंय ना. समाज हा फक्त आणि फक्त आपल्या सोबत राहायला किंवा बोलायला, रस्त्याने जाता येता भेटण्यासाठी आहे का? नाही. हा समाज आपल्या सगळ्यांसोबत आपल्या सुखदुःखात सामील होण्यासाठी हवाय. गणपती बाप्पाकडे एकच मागणं मी कायम मागते. आजवर माझ्या कॉन्टॅक्टमधले इथे असतील नसतील किंवा कोणी माझं स्टेटस, इन्स्टा काहीही बघितलं तरी पण त्यांना दिसेल की मी स्वतःसाठी कधी नाही आणि स्वतःसाठी मागायची गरज सुद्धा नाही, कारण मला माहिती आहे बाप्पा मला सगळं काही देणार आहे. पण हा बाप्पा मला सगळं काही देणार आहे, त्यापेक्षा माझ्यासोबत माझ्या आसपासच्या समाजाला सुद्धा सगळं काही भरभरून दे. मी जे विचार समाजात पेरण्याचं स्वप्न घेतलंय ते प्रत्येकाच्या मनात रुजवू दे, एवढंच मागणं मी शेवटपर्यंत कुठल्याही देवारात गेले तरी पण मागते. का? कारण हे कार्य मी करते ते फक्त माझ्या फायद्यासाठी नाहीये. काहींना वाटेल मी इथं पब्लिसिटीसाठी आले किंवा काही, किंवा मला सोशल मीडियाची हाव नाही. तुम्ही सबस्क्रायबर किती होऊ द्या, फॉलोअर्स किती होऊ द्या, याचा काही विषय नाहीये. पण मी आज जे बोलते ना तुमच्यासमोर, तर त्यातून एखाद्याने तरी थोडाफार स्वतःमध्ये बदल केला ना तर माझ्या मनाला कुठेतरी आनंद होणार आहे. ते सबस्क्रायबर्स 1 लाख होऊ दे, 1 करोड होऊ दे, त्याच्यापेक्षाही जास्त आनंद मला जेव्हा माझ्या बोलण्याने काहीतरी प्रभावित होऊन एखाद्याने स्वतःच्या विचारांमध्ये, स्वतःच्या वागण्यामध्ये बदल केला ना, त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद होईल. आणि तो आनंद कुठेतरी बाप्पाला सुद्धा आवडेल की नाही, ही खरंच काहीतरी काम करते. नाहीतर कोणीही काहीही काम करेल आणि त्याच्याकडे आपण बघत जाऊ, नाहीतर इन्स्टा स्टेटसला टाकू आणि तेवढापुरता विषय संपू. पण प्रत्येक गोष्ट ही फक्त सोशल मीडियाच्या वरती नसावी. सोशल मीडियाच्या व्यतिरिक्त जो समाज आहे, खरा सोशल समाज आहे आपला, त्याच्याकडे कोणी लक्ष देत आहे का? नाही. आणि त्याकडे लक्ष देणं खरंच गरजेचं आहे. आज या मंडळाने मला इथं बोलायला बोलवलं. खरं तर काय बोलावं हे मी आधीपासून ठरवून आलेले होते. तुम्हाला बघून जे काही सुचतंय किंवा जे मला वाटतंय ते मी डायरेक्टली बोलते. गणपती बाप्पा मला बुद्धी देतोय बोलायची, ती मी बोलते. कुठेतरी गणपती बाप्पाला वाटत असेल की मी हे विचार तुमच्यासमोर मांडावेत म्हणून तो माझ्याकडून बोलवून घेतोय. पण हे सगळं करता करता तुम्ही जर प्रत्येकाला स्वतःमधून काहीतरी देण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी हे चांगलं आहे. प्रत्येक माणूस हा सुखदुःखांचा बरोबर चांगल्या गोष्टींचा पुतळा असतो. असं नाही पूर्णपणे परिपूर्ण माणूस हा कुठलाच नाही. जगात कोणालाही म्हटलं तरीही कोणीही पूर्णपणे बरोबर माणूस नाहीये. मग त्या आपल्याकडून चुका होणार आहेत, माणूस आहे आपण, चुका होणारच. देवाकडून सुद्धा चुका होत होत्या, तर आपण तर माणूस आहे, आपल्याकडून चुका होणारच. पण त्या चुका सुधारून, त्या चुका सुधारवायच्या की वारंवार त्याच त्याच चुका करायच्या हे आपल्या हातात असतं.
आणि त्यामुळे आपण आपला विचार कसा श्रेष्ठ करता येईल, आपलं वागणं श्रेष्ठ असेल नसेल, तुम्ही समोरच्याशी कसं बोलताय कसं वागताय याच्याशी काही नाही, तुमचे विचार किती श्रेष्ठ आहेत आणि तुम्ही त्या विचारांप्रमाणे किती वागताय ना याला जास्त महत्त्व देणार आहे समाज. त्यामुळे तुम्ही समाजासाठी अभिप्रेत असणार नाही, तर तुमच्यासाठी, तुमच्याकडून समाजाला काहीतरी दिलं जावं या उद्देशाने तुम्ही जगावं, एवढाच एक संदेश छोटासा द्यायचा हा प्रयत्न. महाराजांचा प्रत्येक कुठलंही कार्य असू द्या, महाराजांची कुठलीही मोहीम असू द्या, प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही घ्यावं वाटतं. आता काही ना वाटेल की मी फक्त महाराजांवरती बोलते, कारण मला महाराजांविषयी आवड आहे, माझा महाराजांविषयी अभ्यास आहे, महाराजांच्या विचारांविषयी अभ्यास आहे. बाकीच्या महापुरुषांबद्दल माझा जास्त अभ्यास नाहीये, त्यामुळे कोणाला जर भावना दुखवत असतील की मी बाकीच्या महापुरुषांबद्दल बोलत नाही, त्यांची आधीच दिलगिरी व्यक्त करते. पण महाराजांचे विचार हे आजच्या पिढीला का घेण्यासारखे? सगळ्यात पहिल्यांदा महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. ते का केलं? आया बहिणींवरती अन्याय अत्याचार होत होते. आपलाच मराठी समाज कुठेतरी परकीय गुलामगिरी करत होता आणि आपल्या आपल्यातच वाद लावून देत होता. आणि त्याचबरोबर आपलाच मराठा समाज किंवा मराठी समाज हा एकसंध नव्हता, कोणालाही स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं असं वाटलंच नाही कधी. महाराजांना वाटलं, महाराजांना त्यांच्या आईवडिलांचं मार्गदर्शन मिळालं आणि एवढ्यानेच सुरुवात झाली ती हिंदवी स्वराज्याला. महाराजांचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यामागे एकमेव माझ्या मते तर पहिला उद्देश होता ते म्हणजे स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं. आजकालची पिढी काय करते, स्वतःचं अस्तित्व फक्त शाळा कॉलेजमध्ये जास्त मार्क मिळवणे एवढ्यापुरतंच मर्यादित नाहीये. तुम्ही काहीही करा. मध्ये माझ्या मते निलेश लंकेंचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता की तुम्हाला कुठलंही क्षेत्र असू द्या तर त्या क्षेत्रातील छत्रपती शिवाजी महाराज होता आलं पाहिजे. म्हणजे काय, या वाक्याचा अर्थ असा नाही की तुम्ही लगेच दाढी बिशी वाढवा, महाराजांसारखी चंद्रकोर लावा, महाराजांसारखी वेशभूषा करा. नाही, तुम्ही महाराजांसारखं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. महाराजांनी त्या काळात त्यांना जे अभिप्रेत वाटलं, त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी त्या काळात केलं. आणि तुम्ही आत्ताच्या परिस्थितीत किंवा आत्ता तुम्हाला समाजाकडे काय देता येईल याचा विचार करून तुम्ही तुमच्या दृष्टीने वागणूक बदला, तुमच्या दृष्टीने स्वतःचं अस्तित्व घडवा. मग भले एखाद्याला डान्समध्ये आवड असेल त्यांनी त्यात त्याचं अस्तित्व निर्माण करावं, एखाद्याला इंजिनिअरिंग आवडत असेल त्यात त्याने त्याचं अस्तित्व निर्माण करावं. पण असं नाही की ते अस्तित्व कोणाच्याही सुखाचं ओरबाडून घेतलेलं अस्तित्व नसावं. स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या हिमतीवर आणि आईबापाच्या आशीर्वादावर मिळवलेलं ते अस्तित्व असावं. नाहीतर आपण काहीतरी करायला लागलो आणि त्याकडे आपल्या आईवडिलांचं दुर्लक्ष आहे किंवा आपल्या आईवडिलांनाच ते पटत नाही, आपला पण कॉन्फिडन्स कुठेतरी लूज होतो. आता मी इथे उभी आहे, माझ्या आईवडिलांनी इथे मला पाठवलं नसतं तर मी तुमच्यासमोर बोलू शकले असते का? नाही.
कारण आपण जे काही करतो ते आपल्या घरच्यांना जेव्हा पटेल ना, भले काहीतरी वेगळी वेगळी गोष्ट तुम्ही करायला लागा, सुरुवातीला ती पटणार नाहीच, गॅरंटेड पटणार नाही, पण तुम्ही त्यातनं काहीतरी चांगलं करताय हे जेव्हा त्यांना दिसल त्यावेळेस ते स्वतःहून तुमच्या सोबत येतील. कित्येकांच्या आईवडिलांना आजकाल मुलं काय करतायत हे सुद्धा माहीत नसतं. सोशल मीडिया वापरतायत, सोशल मीडिया पुरतं मुलांचं अस्तित्व ठीक आहे, पण सोशल मीडियाच्या पलीकडे आपली मुलं काय करतायत, कोणाची संगत आहे याकडे देखील तितकंच लक्ष प्रत्येकाने द्यायला हवं. महाराजांचे विचार हे फक्त बोलून चालून काही उपयोग नाही. महाराजांना आपण प्रत्येक शिवजयंतीच्या वेळेस म्हणतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. काय जन्माला यावं महाराजांनी? म्हणजे महाराज जन्माला येण्याची वाट बघायची का आपण आपली परिस्थिती सुधारवण्यासाठी? आणि महाराज जन्माला यायचीच जर वाट बघायची असती तर आपण महाराजांना दुसऱ्या कोणीतरी जन्माला घालावं याची तरी का वाट बघताय? जर तुम्हाला परिस्थिती बदलवण्यासाठी महाराज गरजेचे वाटत असतील ना, तर तुम्ही स्वतःच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करा. सहजपणे हे वाक्य म्हटलं जातं की शिवाजी जन्मावा तो शेजारच्या घरात. कशाला? स्वतःच्या घरात हिंमत नाहीये, स्वतःमध्ये ताकद नाहीये का स्वतःचे विचार नाहीये? हा, मान्य आहे, विचार नसतील किंवा स्वतःमध्ये ताकद नसेल, पैसा ऐपत या गोष्टी नसतील, पण पैसा ऐपत या गोष्टींपेक्षाही सगळ्यात जास्त महत्वाचे ते विचार. आणि जर ते विचार आपण माणसांमध्ये रुजवले तरच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला काहीच वेळ लागणार नाही. आणि चुकून माकून जर महाराज पुन्हा जन्माला आले ना, तर महाराजांना ही समोरची परिस्थिती बघून महाराज म्हणतील, मी का स्वराज्य निर्माण केलं, काय एवढे दिवस दौडत राहिलो. महाराजांचं अस्तित्व निम्म्याच्या वर त्यांचं घोड्यावरती आयुष्य गेलं. महाराज म्हणतील, का मी एवढे दिवस घोड्यावर बसलो, याच्यापेक्षा ते तर सरदाराचे पुत्र होते, मनसबदार होते, त्यांना काय गरज होती. पण तरी देखील त्यांनी आपल्या सगळ्यांचा विचार केला, आपल्या भविष्याचा विचार केला आणि त्या दृष्टीने त्यांनी पाऊल उचलून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि त्याच हिंदवी स्वराज्यात बिघडलेले युवक, स्त्रियांवरती होणारे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टीचा महाराजांनी बघितल्या ना, महाराजांना पुन्हा जन्माला यावं असं तर वाटणार नाही, पण महाराजांना उगाच मी स्वराज्य निर्माण केलंय किंवा का मी त्या काळात झटत राहिलो असं वाटायला लागेल. आणि ते आपल्याला कुठेतरी बंद करायचं. आपण कुठलंही कार्य करताना महाराजांना किंवा आपल्या घरच्यांना काय वाटेल, आपल्यापेक्षा मोठ्यांना याबद्दल काय वाटेल याचा विचार करून वागावं. गडकोट संवर्धन आपण प्रत्येकजण ऐकत असाल. मला माहित नाही इथला या भागातील युवक किंवा जी माणसं आहेत ती गडकोट संवर्धनात किती हातभार लावतात किती नाही याबद्दल मला कल्पना नाहीये. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण जपला जावा म्हणतो, प्रत्येक मंदिर जपलं जावं असं वाटतं आपल्याला, पण त्या मंदिरांसोबतच आपला ऐतिहासिक वारसा असणारे गडकोट का बरं जिवंत ठेवू शकत नाहीये? आत्ता जर आपण राजस्थानमध्ये, आपल्या भारतातल्याच राजस्थानमध्ये गेलो, तिथले किल्ले किती आदबशीर पद्धतीने त्यांनी ठेवलेले आहेत आणि आपले गडकोट काय आहे? पडक्या भिंती.
जे पाण्याची टाकं आहेत त्यात पण कचरा, प्लास्टिकच्या बॉटल, कुरकुरे, वेपर्स, त्याचबरोबर ज्या भिंतीच्या तटबंद आहेत, भिंती सुद्धा पडलेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा प्रेमींची नावं लिहिलेली आहेत. आणि हीच परिस्थिती राजस्थानमध्ये आहे का? भारतातच नव्हे तर भारताच्या पलीकडे देखील जे काही गडकोट आहेत इतर देशांमध्ये ते सुद्धा व्यवस्थितरित्या ठेवलेले आहेत. पण आपल्या महाराष्ट्रातच काय प्रॉब्लेम आहे? महाराष्ट्राचा एवढा मोठा ऐतिहासिक वारसा आहे, एवढा मोठा वैचारिक वारसा आहे आणि तरी देखील आपली युवक पिढी किंवा आपलीच माणसं, आपलेच नेते, पुढारी, समाज हा गडकोटांच्या बाबतीत पूर्णपणे दुर्लक्ष करतोय. मंदिरं बांधताय, माझा त्याला हस्तक्षेप नाही. मंदिरं बांधणं आपले श्रद्धास्थान आहे, आपण मंदिरांना देणगी देतो, पण त्याचबरोबर आपण थोडासा हातभार त्या गडकोटांना सुद्धा लावायला हवाय ना. आत्ताच गडकोटांची अशी परिस्थिती आहे की एखादा बघायला गेला, एखादा नवीन जर मित्र असेल तर त्याला आपण गडकोटावर घेऊन गेला ना तर त्याला विश्वास बसणार नाही की हा गड आहे. आणि हे जर थोड्या दिवसांनी, अजून काही वर्षांनी बघितलं, आता आपण बघताय की चौथीच्या शाळेच्या पुस्तकात महाराजांच्या गडांविषयी किंवा महाराजांविषयी माहिती दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर हा इतिहास तसाच राहिला आणि त्यानंतर त्यावेळेस जेव्हा आपण मुलांना ह्या महाराजांच्या गोष्टी सांगू त्यावेळेस मुलांना काय वाटेल की नाही हे सगळं खोटं आहे, काल्पनिक आहे. स्पायडरमॅन, डोरेमॉन याच्यासारखी जे कार्टून काही आश्वासकपणे सत्य पुरावा नसताना देखील मुलांच्या मनात रुजलेले, पण महाराजांचं खरं अस्तित्व होतं आणि त्याबद्दलचे पुरावे आपल्याकडे आहेत, पण ते आपण जपत नाहीये. मध्ये व्हॉट्सअपला सुद्धा एक संदेश फिरत होता की एका शाळेची सहल गेली होती रायगडाला. रायगडावरती जाताना त्यांनी रोपवेने नेलं होतं मुलांना आणि वरती मुलांमध्ये सहज चर्चा झाली वरती गेल्यावर की त्या काळात मावळे कसे जात असतील. एका मुलाने डायरेक्ट उत्तर दिलं, काही नाही, रोपवेने जात असतील. हा संदेश तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. आणि त्यानंतर त्या शिक्षकांना खरं कळलं की नाही, आपण पायवाटेने आणायला पाहिजे होतं. मग महाराजांचा इतिहास हा फक्त पायवाटेने जाण्यापुरता नाहीये, त्या प्रत्येक दगडामध्ये महाराजांचं अस्तित्व आपल्याला जाणवतं. त्या प्रत्येक दगडामध्ये, त्या प्रत्येक जमिनीमध्ये आपल्याला मावळ्यांच्या बलिदानाची, पराक्रमाची गाथा दिसते आणि त्याच गडकोटांकडे, त्याच पराक्रमाच्या गाथेकडे आपण कुठेतरी दुर्लक्ष करतोय. आणि ही जर परिस्थिती अशीच राहिली ना तर येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा काल्पनिक वाटतील. काल्पनिकच नाही, ते डायरेक्ट म्हणतील आपल्याला की नाही, काहीही फेकताय तुम्ही, आत्ता तर गडावरती जायला रोपवे, प्रत्येक गडावर जायला रोपवे, तिथं काहीच सुद्धा नाहीये. आत्ताची अवस्था आहे पडक्या भिंती, नंतर तर त्या पडक्या भिंती सुद्धा नसतील, नुसती सपाट डोंगर असणार आहे. आणि मुलं म्हणतील काय हा किल्ला होता, कुठल्या अँगलने हा किल्ला होता, किल्ला म्हणजे काहीतरी असायला हवंय. पण ते मुलांना काही दिसलंच नाही तर मुलांना महाराजांचा इतिहास किंवा ऐतिहासिक वारसा हा दिसणारच नाही. मग तो जपून ठेवण्यासाठी आपण प्रत्येकाने जर प्रयत्न केला, प्रत्येकानेच थोडासा हातभार, मी म्हणत नाही तुम्ही दररोज जाऊन उठसूट गडावरती जावा, काम करा किंवा गडावरती काहीतरी मदत करा, पण ते करता करता तुम्ही दररोजचं आयुष्य जगताय ना, एखाद्या दिवशी विरंगुळा म्हणून तुम्हाला निसर्गात जावंसं वाटतं ना, तर त्या निसर्गात जाता जाता तुम्ही गडकोटांना सुद्धा भेटी द्या. तिथल्या काय अडचणी आहेत, तिथल्या स्थानिक लोकांना काय अडचणी आहेत, ह्या सुद्धा समजावून घेण्याचा प्रयत्न करा. जितक्या पद्धतीने आपण गडकोटांच्या स्थानिक लोकांना स्वतःमध्ये त्यांच्याशी बोलणं, चालणं वाढवू ना, त्यावेळेस त्यांच्यात सुद्धा विश्वास येईल, नाही राव हे आपल्याला किंमत देतात म्हणलं आपल्याला वरती गडाचं रक्षण करणं, गडाची तटबंदी व्यवस्थित ठेवणं आपलं काम आहे. आणि हे सगळं केलं तर आपल्याला आपला वारसा हा व्यवस्थितरित्या जपला जाईल. आणि हा व्यवस्थितरित्या जपला जाण्यासाठी हा सगळा प्रयत्न कित्येक गडकोटांच्या संवर्धन करणाऱ्या संस्था आहेत, कित्येक प्रतिष्ठान आहेत, कित्येक संघ आहेत, पण हे सगळे एकत्र येऊन काम केले ना तर खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा व्यवस्थितपणे जपला जाईल. आणि हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसाच नाही तर महाराजांचे वैचारिक, महाराजांचेच नाही तर प्रत्येक महापुरुषांचे काही ना काही विचार होते. प्रत्येक महापुरुषांनी आपल्याला देताना काही ना काही विचार दिलेत. काही गोष्टी आपल्या दृष्टीने चुकीच्या असतील, काही गोष्टी आपल्या सोबत असणाऱ्या, आपल्या संगतीत असणाऱ्यांच्या दृष्टीने चुकीच्या असतील, पण तुम्हाला त्या किती चुकीच्या वाटतात, तुम्हाला किती बरोबर वाटतात हे आपण प्रत्येकाने ठरवायचंय. आणि त्या पद्धतीने वागणूक जर प्रत्येकाने केली ना तर नक्कीच आपला महाराष्ट्र हा नक्कीच एका वेगळ्या उंचीवर जाईल. भारत महासत्ता कधी बनेल याबद्दल खात्री देऊ शकत नाही, पण महाराष्ट्रातील किंवा भारतातील किंवा कुठल्याही लोकांनी जेव्हा त्यांचे विचार व्यवस्थित करतील ना, समाजाच्या दृष्टीने स्वतःपुरते बांधील, स्वार्थापुरते बांधील न ठेवता जेव्हा समाजाचा विचार जिथून सुरू होईल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा वेगळ्या उंचीवर जाईल. आणि त्या दृष्टीने आपलं हे पाऊल योग्यरित्या चालू राहावं यासाठी बाप्पा आपल्याला ताकद देईलच. आणि त्याच दृष्टीने इथे किती प्रतिसाद मिळेल, किती नाही, किती जण माझं ऐकतायत, किती जण नाही, हे काही माहीत नाही. पण तरी देखील हे ऐकताना मी जे बोलते त्यातल्यानुसार एखाद्याने जरी स्वतःच्या आयुष्यात बदल घडवा एवढंच मी मागणं गणपती बाप्पाकडे मागेल. कारण की एकाचा बदल हा दुसऱ्या 200 लोकांच्या आयुष्यावरती प्रभाव करणारा असतो. मी आत्ता बोलते तर इथे ऐकणारे किंवा घरात बसून सुद्धा काही जणांना कदाचित माझा आवाज जात असेल, त्यांच्या मनावर कुठंतरी नाही राव ही पोरगी काहीतरी बोलती, चांगलं बोलते वाईट बोलते माहीत नाही मला, मला जे सुचतंय ते मी डायरेक्ट बोलते, पण काहीतरी बोलते आणि त्यातून काहीतरी स्वतःमध्ये घेण्याचा किंवा स्वतःमध्ये थोडाफार तरी बदल होईल आणि तो बदल होण्यासाठी मी कारणीभूत ठरते किंवा बाप्पांनी मला निवडलंय हे माझ्यासाठी चांगलं आहे. आणि तुम्ही प्रत्येकाने इथून पुढे स्वतःपुरता स्वार्थापुरताच विचार न करता समाजासाठी विचार करा. आपले जे काही महापुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, बाबासाहेब आंबेडकर असू द्या, महात्मा फुले असू द्या, सावित्रीबाई फुले असू द्या किंवा अनेक, आपल्याकडे महापुरुषांची कमी बिलकुल नाहीये. महापुरुष असू द्या, संत असू द्या, आपल्याकडे बिलकुल कमी नाहीये. फक्त आपल्याकडे कमी आहे की त्यांचे विचार जाणून घ्यायचे आणि ते विचार ज्यावेळेस आपला सगळेजण जाणून घेऊ आणि स्वतःमध्ये आचरणात आणू, त्यावेळेस कुठेतरी आपला स्वतःला सुद्धा कॉन्फिडन्स येणार आहे की नाही, आपण काहीतरी चांगलं करतोय बा. आणि ज्यावेळेस स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येईल ना, त्यावेळेस तुमचं कुठेही तुम्ही गेला तरी तुमचं एक वेगळं अस्तित्व निर्माण झालेलं असेल. यापेक्षा वेगळं काही अस्तित्व निर्माण करायची गरज मला तरी वाटत नाही. आणि या प्रतिष्ठानने किंवा या मंडळाने मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खरंच आभारी आहे. पण फक्त एवढीच एक विनंती की मी काही बोलले तर त्यात काही चुकलं असेल तर माफ करा आणि जे काही तुम्हाला चांगलं वाटत असेल तर त्याचा नक्कीच स्वतःच्या जीवनात बदल घडवा. बाकी सगळं तर आपल्याकडून परमेश्वर करूनच घेतो. फक्त ते करता करता स्वतःमध्ये आत्मविश्वास ठेवा की आपण जे काही करतोय ते योग्य करतोय आणि त्यानुसार तुमची वाटचाल असू द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.